नमस्कार मित्रांनो, MPSC आणि upsc mains परीक्षेच्या दृष्टीने आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, 19व्या शतकातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी. चला तर मग थेट विषयाला हात घालूया आणि पाहूया की यातून एक प्रभावी उत्तर कसं तयार करता येईल. तर आजच्या आपल्या चर्चेचा मार्ग कसा असेल ते पाहूया. आपण आधी समजून घेऊ की या सुधारणांची गरज का निर्माण झाली, मग त्या घडवून आणणारे शिल्पकार कोण होते ते पाहू. त्यानंतर या सुधारणांचा समाजावर नेमका काय परिणाम झाला आणि शेवटी या सगळ्या माहितीला परीक्षेच्या उत्तरामध्ये कसं गुंफायचं यावर लक्ष केंद्रित करू.
सगळ्यात आधी आपण जरा त्या काळाची पार्श्वभूमी समजून घेऊया. कारण बघा, कुठल्याही उपायापर्यंत पोचण्याआधी मूळ समस्या काय होती हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, नाही का?
हा प्रश्न बघा, मेन्सच्या उत्तराची सुरुवात करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. ह्या एका प्रश्नानं आपण उत्तराला एक भक्कम पाया देऊ शकतो की त्या काळात भारतात इतकी मोठी उलथापालथ का झाली आणि या सुधारणांची गरजच का निर्माण झाली.
म्हणजे बघा, झालं असं की एका बाजूला आपल्याच समाजात कर्मकांड, अंधश्रद्धा आणि सती, बालविवाह यांसारख्या वाईट प्रथांनी गोष्टी बिघडल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला बाहेरून म्हणजे पाश्चात्य विचारांचा, तर्कशुद्धतेचा एक नवीन वारा वाहत होता. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आणि भारतीय विचारवंतांना अक्षरशः भाग पडलं की अरे थांबा, आपण आपल्या समाजाकडे आणि परंपरांकडे पुन्हा एकदा चिकित्सक नजरेने बघायला हवं.
चला तर मग आता भेटूया या कथेच्या खऱ्या नायकांना, म्हणजे त्या सुधारकांना ज्यांनी या आव्हानाला थेट उत्तर दिलं आणि बदलाची मशाल पेटवली.
ही टाइमलाईन पाहिल्यावर आपल्या लगेच लक्षात येतं की ही चळवळ किती वेगाने पसरत होती. 19व्या शतकात एकामागोमाग एक महत्त्वाच्या संघटना उभ्या राहिल्या आणि यातली गंमत म्हणजे प्रत्येकाची सुधारणेकडे बघण्याची एक वेगळी स्वतंत्र दृष्टी होती.
आणि इथे तर सुधारणेचे दोन मुख्य प्रवाह अगदी स्पष्ट दिसतात. एका बाजूला राजाराम मोहन रॉय यांचा ब्राह्मो समाज, जो पाश्चात्य आणि भारतीय विचारांचा समन्वय साधू पाहत होता, तर दुसऱ्या बाजूला स्वामी दयानंद सरस्वतींचा आर्य समाज, जो वेदांकडे परत चला असं म्हणत होता. ध्येय जरी समाजाला सुधारण्याचं असलं तरी त्यांचे मार्ग पूर्णपणे वेगळे होते आणि हा जो फरक आहे ना, तो उत्तरामध्ये अधोरेखित करणं खूप महत्त्वाचं आहे.
पण मग ज्योतिराव फुल्यांसारखे काही सुधारक होते जे आणखी एक पाऊल पुढे गेले. त्यांनी फक्त काही प्रथांवर टीका नाही केली, तर गुलामगिरीसारख्या ग्रंथातून थेट संपूर्ण जातीय व्यवस्थेवरच प्रहार केला. त्यांच्या मते ही एक प्रकारची सामाजिक गुलामगिरीच होती. ठीक आहे, मग या सुधारकांनी नक्की कोणत्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं? त्यांची मुख्य लढाईची मैदानं कोणती होती? आता या चार्टमध्ये एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हे जे सगळे मुद्दे आहेत ना, स्त्रियांची मुक्ती, जातीय व्यवस्थेवर हल्ला, शिक्षण, हे वरवर वेगवेगळे वाटले तरी एकमेकात घट्ट गुंतलेले होते. उदाहरणार्थ, मुलींना शिक्षण देणं हे फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते त्या काळातल्या पितृसत्ताक विचारांवर आणि जुन्या धार्मिक रूढींवर केलेला थेट हल्ला होता. स्त्रियांच्या हक्कांसाठीचा हा लढा कसा टप्प्याटप्प्याने पुढे गेला ते इथे किती छान दिसतंय.
राजा राममोहन रॉय यांच्यामुळे सतीप्रथा बंदीपासून सुरुवात झाली. मग ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलेंनी तर मुलींसाठी पहिली शाळा काढून अक्षरशः क्रांतीच केली. आणि पंडिता रमाबाईंनी आर्य महिला समाजातून या कार्याला आणखी पुढे नेलं. प्रत्येक पाऊल महत्वाचं होतं.
आणि मग येतं वर्ष 1902. हे वर्ष इतिहासात एक मैलाचा दगड ठरलं, कारण कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद केली. म्हणजे सामाजिक न्यायासाठी थेट राज्यसत्तेचा एक साधन म्हणून वापर केला गेला. ही त्या काळातील एक खूप मोठी आणि धाडसी गोष्ट होती.
तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय काढायचा? याचा एकूण वारसा काय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेन्सच्या परीक्षेसाठी याकडे एका संतुलित आणि चिकित्सक नजरेने पाहणं खूप गरजेचं आहे.
हे बघा, एका चांगल्या विश्लेषणात्मक उत्तराचा हाच गाभा असतो. एका बाजूला ह्या चळवळींनी राष्ट्रवादाची वैचारिक पायाभरणी केली, स्त्रियांच्या स्थितीत सुधारणा केली, यात शंकाच नाही. पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूला या चळवळींचा पाया मर्यादित होता. त्या शहरी मध्यमवर्गापुरत्याच जास्त होत्या. ह्या दोन्ही बाजू, योगदान आणि मर्यादा, उत्तरामध्ये व्यवस्थित मांडता आल्या पाहिजेत.
आणि हा बघा, UPSC मेन्समध्ये विचारलेला एक प्रश्न. 19व्या शतकातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी राष्ट्रवादाचा वैचारिक आणि सामाजिक पाया होत्या, यावर भाष्य करा. आता आपण जी काही चर्चा केली, पार्श्वभूमी, सुधारक, त्यांचं काम, योगदान आणि त्यांच्या मर्यादा, या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे या प्रश्नाचं एक उत्कृष्ट उत्तर नक्कीच लिहिता येतं.
तर आजच्या या विवेचनाचा शेवट करताना एक विचार मनात येतो. या 19व्या शतकातील सुधारकांनी जे वादविवाद सुरू केले होते, मग ते जातीबद्दल असो, स्त्री पुरुष समानतेबद्दल असो किंवा परंपरा आणि आधुनिकतेच्या संतुलनाबद्दल, ते प्रश्न आजही आपल्या समाजात तितकेच जिवंत आणि महत्त्वाचे आहेत, नाही का? यावर नक्की विचार करा.
राज्यसेवा 2025 मेन्स देत आहात का? हे लक्षात असू द्या, महत्त्वाचं ठरेल. आणखी अशाच प्रकारचे व्हिडिओज बघायला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.